रात्री अकरा नंतर अहिल्यानगर होणार बंद, नवीन पोलीस अधीक्षक येताच नियमांची अंमलबजावणी. रात्री अकरा नंतर शहर बंद होणार आहे. नवीन पोलीस अधीक्षक येताच नियम लागू झाला असला तरी हा नियम किती दिवस सुरू राहणार आणि या नियमात फक्त छोटे मोठे व्यावसायिक टार्गेट न करता मोठ्या हॉटेलवर सुद्धा कारवाई व्हावी, अन्यथा हा नियम गरिबांच्या मुळावर उठणारा असेल. जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून सोमनाथ घारगे यांनी पदभार घेताच शनिवारी रात्री शहरातील रात्री उशिरा चालणारे व्यवसाय रात्री अकरा म्हणजेच अकरा वाजताच पोलिसांनी बंद केले. मात्र या कारवाईत मोठे हॉटेल सुरूच होते, त्यामुळे नियम सर्वांना सारखाच लागू होणं देखील गरजेचं आहे. दूध विकणाऱ्याला नियम आणि दारू विकणाऱ्याला सूट असे झाले तर हा सर्वसामान्य व्यावसायिकांवर अन्यायच असेल. त्यामुळे नियमानुसार रात्री अकरा वाजेनंतर शहर बंद झाले पाहिजे अशी भूमिका नवीन पोलीस अधीक्षकांनी घेतली असेल तर त्याचं स्वागत आहे. मात्र रात्री उघडणाऱ्या चौपाटीवरील पावभाजी, दूध विक्री करणाऱ्या हातगाड्या, थंड पेय, आईस्क्रीम विकणाऱ्या गाड्या यांना टार्गेट न करता शहरातील सर्व छोट्या मोठ्या व्यावसायिक हॉटेल्स, दारू विक्री करणारे मोठे हॉटेल्स यांच्यावर कायद्याचा बडगा उगारणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर एस टी स्टँड परिसरात बसणारे टोळके आणि चौका चौकामध्ये बसणाऱ्या टोळक्यांकडेही लक्ष देणं गरजेचं आहे.